मोहोळ नगरपरिषद निवडणुकीत सकाळच्या टप्प्यातच प्रमुख उमेदवारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. मोहोळ नगरपरिषद निवडणुकीत मंगळवार सकाळच्या टप्प्यातच प्रमुख उमेदवारांनी मतदानाचा हक्क बजावला. नगराध्यक्ष पदाच्या भाजप उमेदवार शीतल क्षीरसागर आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवार अंजली जाधव यांनी मतदान करून लोकशाही सणात सहभाग नोंदवला. यंदा मोहोळमध्ये पंचरंगी लढत रंगली असून भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवार गट या पक्षांमध्ये चुरशीची लढत होत आहे. निवडणूक प्रचारादरम्यान दडपशाही व गुंडागर्दीचे मुद्दे मोठ्या प्रमाणात गाजले होते. त्यामुळे मतमोजणीपर्यंत उत्सुकता वाढली आहे. या निवडणुकीत माजी आमदार राजन पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, माजी आमदार रमेश कदम आणि आमदार राजू खरे यांची देखील प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मतदानानंतर अंजली जाधव यांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून लोकशाही मजबूत करण्याचे आवाहन केले.
पहिलं तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षांचे आभार मानेन की त्यांनी मला उमेदवार नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. आणि मी या मोहोळच्या जनतेला एवढंच सांगेन की सगळ्यांनी मतदान करा, विकासाला मतदान करा. तुमचा एक निर्णय मोहोळ शहराचा विकास घडवू शकतो, बदलू शकतो आणि सगळ्यांनी येऊन मतदान करा. बस.
तर माजी आमदार रमेश कदम यांनी विकासाच्या मुद्द्यावर मतदान करण्याची विनंती मतदारांना केली.
नाही, मोहोळ नगरपालिकेच्या या निवडणुकीच्या निमित्ताने जे मोहोळ शहरातले मतदार आहेत त्या मतदारांनी विकासाचे मुद्दे लक्षात घेऊन मग त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, त्यांच्या रस्त्याचा प्रश्न, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न, त्यांच्या गटाराचा प्रश्न, या सर्व प्रश्नांची उत्तरं देणारा पक्ष, या सर्व प्रश्नांची हात घालून त्या प्रश्नांना न्याय देणारा उमेदवार, अशा पद्धतीने आपल्या सुविधा, आपल्या ज्या बेसिक सुविधा आहे त्यांची सोडवणूक करण्यासाठी कुठला पक्ष, कोणता उमेदवार आहे, शेवटी मोहोळ शहराचा विकास एवढाच त्यांनी केंद्रबिंदू मानून त्यांनी ते मतदान करावं, अशा पद्धतीचं आवाहन मी मोहोळ शहरातल्या युवकांना, नागरिकांना, पुन्हा महिला भगिनींना सर्वांना करतो.